सर्वांचे खूप खूप आभार.
ओके.
सर्वांना विनंती आहे की आपला विजय उत्सव अतिशय शांततेत आणि चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. आता सगळ्या जणांनी आपण शांततेमध्ये घरी जायचंय. ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलं त्या सगळ्याचे आभार मानतो. माझ्या सर्व सहकार्याने माझ्यासाठी जीवाचं रान केलं, ते मी आयुष्यभर विसरू शकत नाही. आपण खूप माझ्यासाठी मेहनत घेतली, रात्रंदिवस एक केला. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आता माझी एवढीच विनंती आहे की सर्वांनी अतिशय शांततेत आपल्याला घरी जायचं. आपण उद्या परवा येता अवकाश सगळ्याला भेटू. एक लोह्याला बैठक घेऊ, एक कंधारला बैठक घेऊ. त्याच्यामुळं कोणी असं वेगळं समजण्याची आवश्यकता नाही. सर्वांचे खूप खूप आभार.
ओके.